ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. साखर कारखान्याच्या ऊस तोडणी टोळीतील महिलांनी आरोग्य जपून काम करावे, वेला निळे. साखर कारखान्याच्या ऊस तोडणी टोळीतील महिलांनी आरोग्य जपून काम करावे असं आवाहन कैलासवासी रमेश चिन्नाप्पा निले बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्ट यांच्या वतीनं कसबा तारळे येथील डी वाय पाटील सहकारी साखर कारखान्याच्या असणाऱ्या ऊस तोडणी करणाऱ्या चार टोळीतील महिलांना मकर संक्रांतीनिमित्त भेट देऊन केले आहे. कसबा तारळे येथील डी वाय पाटील सरकारी साखर कारखान्याच्या ऊस तोडणी टोळीतील महिलांना राधानगरी येथील कैलासवासी रमेश चिन्नाप्पा निल्ले बहुउद्देशीय सेवाभावी ट्रस्टच्या वतीनं मकर संक्रांतीनिमित्त महिलांनी आरोग्य कसे जपावे व राहणीमान कसे असावे व मुलांना शिक्षण शिकवावे या संदर्भात मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी महिलांना तिळगुळचे लाडू, छोटीशी भेटवस्तू, मुलांना बिस्किटे वाटप करण्यात आली. या कार्यक्रमात संस्थेचे सदस्य वैभव निले, प्रियांका जाधव, विद्या सांगावकर, अमृता जाधव, शिल्पा हुपरीकर, मेघा जाधव, साक्षी जाधव इत्यादी हजर होते.